हटव माग. नमस्कार मित्रांनो, आज आपण आहेत हिरापूरमध्ये मित्रांनो, बाबुराव कोटेकर यांच्या दावणीवर. काल हे जे तिरंगी बैल आहेत ते आपण टाकले होते, आज विक्री झालेली आहेत.
थांबा सर, बाजूला का?
आणि हे बैल खाली इकडं माजलगाव रोडला चाललेले आहेत. वहां पे खड़े रहो, खड़े रहो वहां पे. कहाँ गए तुम्हारे भाई, कहाँ गए चाचा?
हा, चालू होते.
बरं, हे बैल कोणत्या गावाला चाललेत?
राजापूर.
राजापूरला चालले. तर पाहता मित्रांनो, राजापूरला वासरं चाललेले आहेत हे. आणि आज 50,000 रुपये दिलेले आहेत. राहिलेले पैसे 2 दिवस हाणून द्या म्हणून सांगितलेले आहे. बैल त्यांनी कालच आपल्या पेजवर व यूट्यूबला बघितले होते, त्यांना बैल आवडली होती. तर सकाळी चालते ते, व्यवहार होत नव्हता. आपण आल्यानंतर व्यवहार 2 मिनिटात व्यवहार झालेला आहे. आणि बैल एकदम कवळे आहेत मित्रांनो, कडदातावर आहेत, मारायचे काही टेन्शन नाही, कामाचे एकदम नंबर 1 आहेत. तुमचं नाव सांगा.
पठाण.
पठाण. पठाण क्या?
पठाण महबूब.
महबूब. ए भैया तूच सांग.
माजिद पठाण.
माजिद पठाण. तर पाहताय मित्रांनो, ह्यांना बैल दिलेले राजापूरला ना, राजापूर तलवाडाच्या जवळ आहे, तिथं बैल चाललेले आहेत. जान दो, जान दो लेके जा.
अय थांबा ना, हे आला ना, शिव आलाय ना वाहनावाला.
जायला आता. हा, मग हे जाऊ दे ना डायरेक्ट वाहनातच आता. ए जा घेऊन यांना.
आपण ते
भाड्याचं बोललास ना तू, हा, मग काय राहिले आता?
हा हा, जा 2000 जा.
कुठे गाडी? गाडी कुठं लावली?
लवकर ये.
गाडी कुठे लावलेली?
त्याला उपास आहे, त्याला
हा, मग ह्या वरी नाही का बैल?
रोडवर नेतो, रोडवर.
थांबा ना, ते धरू लागतोय ना तुम्हाला.
काय करत नाही, नेते ते, नेते ते.
मी बरं आहे ते धरायला त्याला.
अरे नेते, जाऊ दे. हा जाऊ दे, जाऊ दे, नेते तर ते, त्यांना काय, त्यांना धरता येत नाही तुम्ही. हा, जाऊ दे. तर मित्रांनो 1.25 ला बैल दिलेली आहेत. आणि पलीकडचे जे गोरे आहेत कोशे 95,000 रुपयाला दिलेले आहेत, दोन दोन दात. ए मदन, 2 मिनिटं राहू दे, आता चालू आहे. हे बैल किमती सांग पहिले. ते सुट्ट कसं आहे रे दातावर? सुट्ट 4 दात, त्याची किंमत? बरं, ही जोड
यांची 1,01,000.
1,01,000, ह्यांची 1.25.
यांची 1.25.
मित्रांनो ह्यांचा बी व्यवहार झाल्यात जमाय जवळपास, थोड्यात राहिलेले आहे फक्त, पैशामुळं मागं पुढं मागं पुढं चालू आहे थोडं. ह्यांचे काय सांगितले?
यांची 1.11.
अच्छा अच्छा, ह्यांचे 1.11.
1.11.
ह्यांचे काय सांगितले?
यांचे किती? लय मारताय बरं का ते. हे <laughs> यांचे किती सांग?
एक पाच.
1.5. हे हरण्याचे?
आणि 1.60.
1,60,000. बर.
1.40ला 45ला मागणी.
1.40 1.45 ला मागणी चालू आहे कर्नाटकची.
कर्नाटकमध्ये मला म्हणतो 1.5 लाख घ्यायचे शेतकऱ्याचे ते.
शेतकऱ्याचे. मालक म्हणतो 1.5 लाखाला द्यायचे.
कमी नाही द्यायचे.
ठीक आहे. पाहताय मित्रांनो, असा हिरापूरचा बाजार आहे. त्याचे 35,000. कसे ते दाताला कसे आहेत? सहा सहा दात आहेत काय?
बघ ना, बघ ना दादा.
75,000. त्यांची 85,000 सांगते, कारण की नेकनूर मध्ये होते. ए भैया, काय सांगितले रे यांचे? ए भैया, किती सांगितली किंमत?
त्यांची त्यांची 1,10,000.
हा. बर. शेतकरी आहे? शेतकरी का व्यापारी?
शेतकरी.
मोबाईल नंबर सांग.
मोबाईल आपल्याला येत नाही.
नाही का? कोणत्या गावचा आहे?
शेतुरा.
बर बर, चालतं.
ते पडून तुला काय
अय व्यापारी, त्याचे किती आहे लाल बैलाचे? कोण आहे व्यापारी? कोण आहे इथं? गेले नाना? कोणते आणलेत?
जबान गेली.
ठीक आहे. हे बी आणलाय का? या पांढऱ्याचे किती?
ते सांगा 32ला.
32. ही जोडी?
हे 85.
ते कोणाचे आहेत खाली बसले?
ते शेतकऱ्याचे.
मग सांगा नंबर.
7820832996.
भारत, किती रेंजचे? किती किंमत यांची?
85.
85. खाली बसलेले कोणावाले?
आपलेच आहेत.
त्यांचे किती?
त्यांचे 75.
75. दाताला कसे आहेत ते?
4-6.
यांचे?
त्यांचे 21.
1,20,000. पलीकडच्याचे आहेत का ते दुसरे बैल?
ते
नंबर सांग.
8459816578.
पार कितने इसके?
40.
40. ये जोड़ के?
ये जोड़ के 72.
72. दांतों कैसी ये? चार दांत, छह दांत. बोलो, नंबर बोलो.
9322.
हाँ.
91.
हाँ.
93 43.
वो काले किसके?
काले नाही आपले.
शेतकरी के क्या? काय घेतले काही? काय आणले? होय, घेतले काही? काय आणले?
नाही, इकायला आणलेली.
काय सांगतात?
सांगायला 80,000.
80,000. दाताला?
दाताला पुण्या काढते.
पुण्या काढतेत. कामाला?
कामाला चालू आहे ना, कामाला काय.
पक्के आहेत. कोणत्या गावचे आहेत?
पाचवड.
पाचोड.
मोबाईल नंबर आहे का?
मोबाईल नंबर आहे ना, 8208 63 17 13.
सांगा. हा. हा. हा.
व्हिडिओ आहे का?
हो. आता मित्रांनो लय पातळ आहेत पण. किती कोली आहे रे? कितीला घेतले? काही काय आणले? किती सांगतो दोन्हीचे? त्यांचे किती? 60,000. दाताला सहा सहा. बर, इकडचे?
हे 65,000.
65,000. हे कसे दाताला?
दाताला ही जुळी.
जुळले.
हा.
नंबर सांगा.
937070 5883.
हा, ठीक. ते
ह्या तिथला व्हिडिओ पाडा नाही बरं का आपला.
सांगा ते मला फोन करा म्हणून.
बाबूराव, काय सांगितले यांचे? त्या सुट्ट्याचे 50. दातावर कसं आहे? चार दात. जुपणी पक्की?
पक्की गॅरंटी, झोपण्याची, मारण्याची.
सगळ्या गॅरंटी आहेत. बर, त्यांचे काय सांगितले?
हे दोन दोन दात आहेत.
दोन दोन दात. त्यांचे किती? 75. हे मोठाले आपलेच आहेत. त्यांचे काय सांगितले?
सांगायला लाख 95 द्यायची.
बर, पलीकडची जोड? 1.10. ते बी व्यवहारात कमी जास्त होते. मोबाईल नंबर सांगा, नाव आणि मोबाईल नंबर.
9207462323. अशोक.
अशोक इंदोरे, दगडी शहाजनपूर.